पूर्ण नवीन आर्टिकल्स सोबत पूर्ण त्यांचा जो वीस वर्षाचा बावीस वर्षाचा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला तुझी तुमच्यासोबत शेअर करतात. आणि जर स्पेशल कलेक्शन पूर्ण रिऑन सॅम्पल रिऑनवरतीच राहणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता शर्ट पॅटर्नमध्ये हा रिऑनचा फॅब्रिक तुम्हाला इथे दाखवते मी. पूर्ण जो पॉकेट आहे याच्यासोबत तुम्हाला प्लस इथे समोरच्या साईडने तुम्हाला पॉकेटसुद्धा भेटणार आहे. आणि जर नेकची जर गोष्ट करू ना, नेक्स्ट जो आर्टिकल आहे ना तो आर्टिकल तिथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सिम्पल सोबरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय. प्रिंटची जर गोष्ट करू तर प्रिंटही एक नंबर प्रिंट तुम्हाला भेटते. प्लस फॅब्रिकची जर गोष्ट करू तर सगळ्यात जास्त चालणारं जे फॅ फॅब्रिक आहे रिऑन. नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी तुमच्यासाठी नाईट सूटमध्ये कलेक्शन घेऊन आलेलं आहे. कलेक्शन बघण्या अगोदर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगत असते की कॉम्बिनेशनसोबत बिझनेस स्टार्ट करावा, कारण की आमचे अजित सर पण सांगत असतात त्यांचा वीस वर्षाचा एक्सपिरियन्स जर तुम्हाला पण घ्यायचा असेल ना तर तुम्ही अजित झोनच्या चॅनलवरती सुद्धा जाऊन बघू शकतात, किंवा जर तुम्ही Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती ऑलरेडी आहात तर तुम्ही इंस्टाग्रामला सुद्धाही तुम्ही तिथे बघू शकता. तिथे तुम्हाला पूर्ण नवीन आर्टिकल्स सोबत पूर्ण त्यांचा जो वीस वर्षाचा बावीस वर्षाचा जो काही अनुभव आहे तो तुम्हाला तुझी तुमच्यासोबत शेअर करतात. आणि जर तुम्हाला पण जर स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा आहे त्या अगोदर जर तुम्ही कलेक्शन शोधताय होलसेल मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये, तर कलेक्शन तुम्हाला फक्त जर तुम्ही कुठे पण पर्चेसिंग करायला जाता त्या अगोदर तिथले पहिले व्हिडिओ बघत जा, त्यानंतरच तुम्ही पर्चेसिंग करत जा. तर मी व्हिडिओला स्टार्ट करते आणि आपला जो सॅम्पल आहे ना तुम्ही इथे पाहू शकतात की रिऑन फॅब्रिकवरती पूर्ण जे कलेक्शन आहे आजचं स्पेशल कलेक्शन पूर्ण रिऑन सॅम्पल रिऑनवरतीच राहणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता शर्ट पॅटर्नमध्ये हा रिऑनचा फॅब्रिक तुम्हाला इथे दाखवते मी. पूर्ण जो पॉकेट आहे याच्यासोबत तुम्हाला प्लस इथे समोरच्या साईडने तुम्हाला पॉकेटसुद्धा भेटणार आहे. आणि जर नेकची जर गोष्ट करू ना तो कॉलरही तुम्ही इथे पाहू शकतात की कशा प्रकारे चायनीज कॉलर तुम्हाला भेटते. टू पीसमध्ये कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आपल्याकडे जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर स्टार्टिंग रेंज फक्त वन नाईंटी नाईन रुपीजपासून स्टार्टिंग होऊन जाते. यामध्ये आर्टिकल्स खूप जास्त अवेलेबल आहे, जसं की आत्ताच रिसेंट माल आलेला आहे आणि लगेच तुमच्यासमोर ओपन करून तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेला आहेत. तर यासोबतच तुम्ही थोडं काही लाईक सबस्क्राईबसुद्धाही करू शकतात, कारण की आम्ही जर तुमच्यासाठी इतकी मेहनत करतोय तर तुम्ही पण थोडंफार तर करू शकतात, जेणेकरून तुम्हाला पण डेलीचे जे अपडेट आहे तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. आर्टिकल तुम्ही इथे पाहू शकता की कुर्त्या टाईपमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटून जाणार आहे आणि याला वरच्या साईडने पूर्ण थ्री बटन्सचं काम केलेलं आहे. आणि जर मी जर कुर्त्याची जर गोष्ट करू ना तर साईडने तुम्ही पाहू शकतात की कशा प्रकारचे जे राऊंडमध्ये पूर्ण कट आहे त्याचा जो लुक आहे उठून येण्यासाठी किती सुंदर आणि सिम्पल सोबरमध्ये दिसतोय, कोट सेट टाईपमध्ये. यामध्ये डिझाईन्स खूप जास्त अवेलेबल आहे मित्रांनो. नेक्स्ट जो आर्टिकल आहे पूर्ण सेम तशाच प्रकारे कुर्त्या टाईपमध्ये आहे, बट याचा जो लुक आहे पूर्ण स्क्वेअरमध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारच्या स्क्वेअरमध्ये आहे आणि नेकही याचं पूर्ण वेगळा आहे. स्लीव्सची जर गोष्ट करू तर स्लीव्सलाही कट साईडमध्ये जी पी एल एसचं थोडंफार काम केलेलं आहे आणि कट साईडमध्ये फ्रिल्ससोबत तुम्हाला इथे स्लीव्स बघता येते. तुम्ही पाहू शकतात कशा प्रकारचं लाईट कलर चार्ट हवे असेल किंवा डार्क कलर चार्ट हवे असेल तर तेही कलेक्शन तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. पाहू शकता तुम्ही एक से बढ़कर एक आर्टिकल मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही फक्त एकच काम करू शकता, स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकतात. जसं की हा जो आर्टिकल आहे ना, जसं मी तुम्हाला दाखवलं की तो कुर्त्या टाईपमध्ये, हा पूर्ण आहे शर्ट पॅटर्नमध्ये. शर्ट पॅटर्नमध्ये तुम्ही बटन्स इथे पाहू शकतात की ओनली व्हाईटच नाही आहे, यामध्ये कलर्ससुद्धा अवेलेबल आहेत. दोन दोन तीन तीन पीसेसचे सेट येतात, जेणेकरून तुम्ही पण परचेस करू शकतात. जसं की तुम्हाला मी एक फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे सेट जे आहे, सेट्स कशा पक प्रकारे कशा प्रकारचे आहेत आणि त्याचसोबतच तुम्हाला अजिझोनच्या लोगोसोबतच सुद्धा तुम्हाला कलेक्शन भेटतं. फक्त तीन पीसेसचा सेट आहे, यामध्ये एल एक्सेल सायझेस अवेलेबल आहेत. जी पण सायझेस तुम्हाला पाहिजे असेल ती तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात किंवा आमचा जो ऑनलाईन कॅटलॉग आहे त्यामध्ये सुद्धाही तुम्ही बघू शकता. नेक्स्ट जो आर्टिकल आहे ना, तो आर्टिकल तिथे तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सिम्पल सोबरमध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेटतोय. प्रिंटची जर गोष्ट करू तर प्रिंटही एक नंबर प्रिंट तुम्हाला भेटते. प्लस फॅब्रिकची जर गोष्ट करू तर सगळ्यात जास्त चालणारं जे फॅ फॅब्रिक आहे रिऑन, टोयो रिऑन फॅब्रिक याला म्हटलं जातं. आणि तुम्ही इथे हा आर्टिकल इथे पाहू शकतात की कशा प्रकारे हा आर्टिकल इथे भेटतोय. नेकची जर गोष्ट करू ना तर नेकही तुम्ही इथे पाहू शकतात कशा प्रकारचे नेकची जी डिझाईन आहे डिझाईन केलेली आहे. त्याचसोबत बॉटमचा फर्म्यासोबत बॉटममध्ये सुद्धाही तुम्हाला विथ पॉकेट विथ पॉकेट हे सगळं काही कलेक्शन तुम्हाला अजिझोन प्रोव्हाइड करून देणार आहे फक्त एका मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तुम्ही पाहू शकता पॉकेटही सुंदर सिम्पल सोबरमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स खूप जास्त आहेत मित्रांनो, तुम्हाला जे पण आर्टिकल्स आवडत असेल त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन दिलेल्या नंबरवरती सुद्धाही शेअर करू शकतात. जसं की हा आर्टिकल एकदम डस्टी कलर्समध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे राऊंड नेकसोबत. तुम्ही इथे पाहू शकतात की राऊंड नेक सोबत तुम्हाला कशा प्रकारचे बाजूने फ्रिल्स दिलेले आहे, जेणेकरून त्याचा लुक किती छान आणि सिम्पल सोबरमध्ये येतोय. आर्टिकल्स इथे पाहू शकतात तुम्ही. यामध्ये जर तुम्हाला कॉटनमध्ये हवे असतील किंवा शॉर्ट्सही तुम्हाला जर पाहिजे असेल कॉटनमध्ये तर आपल्याकडे ते सुद्धाही इथे अवेलेबल होऊन जातात. जर की तुम्हाला जर टी शर्ट किंवा शर्ट पॅटर्नमध्ये कलेक्शन हवं असेल तर तेही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता टेन्सिल फॅब्रिकमध्ये म्हणजे की लायक्रापासनं ते हेवी टू हेवी रेंजपर्यंतचं सुद्धा कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. डिझाईन तुम्ही फक्त बघत जा मित्रांनो, कशा प्रकारची डिझाईन्स इथे अवेलेबल आहे. खूप जास्त डिझाईन्स अवेलेबल आहे. तुम्हाला जी पण डिझाईन आवडत असेल त्याचा स्क्रीनशॉट घेऊन आमच्या नंबरवरती तुम्ही शेअर करू शकता, जिथे तुम्हाला आमची ऑनलाईन टीम तुम्हाला पूर्ण प्रकारे गायडन्स देणार आहे. किती पीसेसचा सेट आहे, तुम्ही कसं काय माल मागू शकतात, कसं पद्धतीने तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकतात, सगळी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला या नंबरवरती भेटून जाणार आहे. आणि जर तुम्हाला कसली रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही ती रिक्वायरमेंटसुद्धाही सांगू शकतात किंवा ऑलरेडी तुमचा सेटअप आहे त्यासाठी जर तुम्ही कलेक्शन शोधताय होलसेल रेटमध्ये तर अजिझोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देते फक्त होलसेल रेटमध्ये कलेक्शन. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.